हातकणंगले तालुक्यातील मिनचे येथे इलेक्ट्रिक पोलला अज्ञात ट्रॅक्टरने धडक दिल्यानं ऊस आणि इलेक्ट्रिक साहित्य जळून खाक झालंय. आठ ते दहा लाखांचं नुकसान. हातकणंगले तालुक्यातील मिनचे इथल्या सुनील देसाई यांच्या गट नंबर सहाशे सव्वीस मध्ये शेणखत टाकण्यासाठी अज्ञात ट्रॅक्टर आला होता. ट्रॅक्टर चालकाने बेजबाबदारपणे वाहन चालवून देसाई यांच्या शेतातील इलेक्ट्रिक पोल आणि ट्रान्सफॉर्मरला जोराची धडक दिल्यानं विद्युत प्रवाह सुरू असणाऱ्या तारा तुटून परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतात पडल्या. त्यामध्ये देवेंद्र लेंगाप्पा पोळ यांच्या गट नंबर सहाशे सत्तावीस, संपत बापू पाटील आणि निर्मला धोंडीराम जाधव यांच्या गट नंबर सहाशे अठ्ठावीस, भीमराव यादव यांच्या गट नंबर सहाशे एक्केचाळीस आणि शामराव माळी यांच्या गट नंबर सहाशे बेचाळीस या शेतातील उभे ऊस पीक आणि अन्य इलेक्ट्रिक साहित्य जळून खाक झालं. या आगीत जवळपास आठ ते दहा लाख रुपयांचं नुकसान झालंय. यामध्ये महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाचे पोल, वायर्स आणि कंडक्टर्स ही जळून खाक झालेले आहेत. याबाबतची तक्रार पेठवडगाव पोलीस ठाण्यात झाली असून police head constable Patangrao Renuse अधिक तपास करीत आहेत. Bureau report, S B N Marathi.